तुमचं आपल्या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. तर आता वाजले रातचे बारा. आता आमची आरती होल. आता डान्सचा कार्यक्रम चालू होता, तो दाखवला नाही कालच्या दिवसान, पण आज ब्लॉग चालू केले. तर ही आमची येल्याची दिदी, ही बरोडची, येल्याची कोणची,
एल्याची ताईची पोर. आता
ही पण आमचीच आहे. ही आमचे ही आमच्या नित्यादाची पोर, ही पण नित्यादाची पोर आहे, पण ही फक्त जवाला जवाच्या कामाची आहे, नाचायला बिचायला येणे. हिचा तर काय बोलून फायदा नाही, तुम्हाला माहित आहे. अजून कोण राहिला? हा, तर आता आरती चालू होईल आमची, नंतर कंटिन्यू राहा. आज बाराला दोन ब्लॉक झाले तरी चालतील, पण टाकू. अरे थांब, नाही मी काय सांगताव, हिने शिंगा घेतला ना खायला, शिंगा फोडा हाताच्या नाही नसेल फोडत, ती दाताच्या फोडत असेल. चला घे. सुख करता दुःख हरता वाचा विघ्नाची, प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उशंदुराची. चालेल मंदना सरसोंड वक्र तुंड तिनेना, दास रामाचा वटपाय सजना. यांना लाजा वाटला पाहिजे. बाहेर आरती चालू आहे.
मी चालले आरतीला.
यो आमचा एक किलो दूध काय रे भाविक, यो गेलेला एक किलो दूध आणायला. तर कंटिन्यू ब्लॉग मध्ये पुढे दाखवतो तुम्हाला. नायकम रामचंद्रम. तर भाई लेटेस्ट गणपतीचा हे आहे, केक पण घे आणले. केक आहे केक.
Thank you. माझा बर्थडे मामा नाही ना?
हॅपी बर्थडे. हा happy birthday
Thank you.
छोटे, हॅपी बर्थडे.
Thank you.
तर गाईज न्यू जन न्यू जनरेशनचा केक आणले, तर आता तो कापायचा आहे. तर तुम्ही बघत राहा ना, खायला पण या. भले ब्लॉग उद्या पडल, पण खायला या तुम्ही, खाऊन जीव चालले.
भूक लागली.
Thank you thank you.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. तर केक केक कटिंग केलेलं आहे. तर आता पुढे कंटिन्यू राहा, अजून एन्जॉयमेंट बाकी आहे.
लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या, सबस्क्राईबच्या बटनाला फोडून टाका.
हा, सबस्क्राईबच्या बटनाला फोडला मग सबस्क्राईब कशी करतील? तर ही आमच्या फॅमिलीची मजा. यांचा असं आहे का माझ्या जोरलाच नाचायला लागतं. हे बघा कशी कारनामा करून ठेवले माझ्या हातावर. याला साडी घालू आपण साडी. रोजच्या पाच वेळा जेवतो, तुम्हाला काय सांगू मी आता. नाचताना नाचताना या तीन तिघी जणी माझ्या जोरला होता ना, आता नाचायला पण जोरला होता. दहावीच चालू आले, पहिला डाव भाविकने मारला, फॉर्मला आहे बाई.
कोणती आहे याचा?
आम्ही पाचशे नोट घेऊन बसलो, म्हणजे सकाळपर्यंत पाचशे मध्ये दहावीस करीन.
ए मी पण टाकले ना.
नाही ना. तर चला आज जिंकत आहे आपल्याला, जाम मारलो आपण.
नाही.
त्याला काय बोलून काय फायदा नाही.
मी त्याला पैसे दिले.
तर भाई इकडं आवरा बेकार आहे का म्हणा, घाम फुटले. पंखा चालू आहे बघा, पंखा चालू आहे तरी घाम फुटला. बघून आले का यो मानसर. हिला आता ना मोठा आहे म्हणून सांगते जीवावर आले. तिचे इतके वर्ष झाले ना, हिची अख्खी ऍक्टिंग मी पाठ करून बसले. काय डाव आहे ना लगेच समजतं. बघा पाहुण्यांच्या आधी घरवाली बसल्या जेवायला.
गरवली म्हणजे एकदम लास्टला.
तशीच ओळख दाखवली तुम्हाला भरतकरीन वेल्याची.
ए बाई, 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 बाई,
पापड पापड चोर ह्यो. ए कमी जाऊ, तब्येत जाम झाले. ए तुला जाव कमी जाऊ, तब्येत जास्त झाले.
मम्मी आहे,
चला, दुसऱ्या दिवसाची मॉर्निंग झाली. आता भाई फुल मचाएंगे. तर मित्रांनो, आता पूजा चालू आहे. आता आपला मखार झाला सोनं सोनं.
मयूर, तुझ्या मोबाईल मध्ये मस्त फोटो काढ मला. ए, इकडे दोघं कुठे गेला? ए छोटो, चले इकडे. कुठे गेला तो दादा? तू उभा राहिला, तू कसा दिसशील?
नाच.
पुढच्या वर्षी मयूर पेला तिचा. बाप्पा.
गोल्या मित्रांनो, गावातल्या पाहुण्या आता आल्या. फायनली आज एकवीरला दर्शनाला यायला पण टाइम भेटला नाही ना, दर्शनाला यायला पण टाइम भेटला नाही ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती लवकर.
फायनली फायनली आज विसर्जन होईल.
आहे पंढरपुरी आहे माझा माय बाप, हे ओ विठ्ठले माझे माऊली, माझे माऊली. गिरलावरी कर गिरलावरी कर ठेवणी वाटणी पाये. डांबर कैसा दगनी जरकला, कैसा दगनी जरकला, गरडावर वैसुनी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे.
तर गाईज फायनली आरती झाले, धमाका चालू. फायनली बाप्पा खाली.
ए साहेब
आता उभी करतो.
कसं काम आहे?
तर फायनली बाप्पाचा विसर्जन झाला.
फायनली केला हो.
आता अख्खा घर सुना सुना.
आता बोल ना, चाललो आता एकविरेला.
थोड्याच वेळात आता एकवीसला जाऊ लगेच.
लगेच एकविरेला आता रात्री बारा वाजता एकविरेला निघणार.
फक्त हे कोणचा मोबाईल बनवायचा बाकी नाही पाहिजे, कोणचे काय कोणचा घरात काय प्रॉब्लेम नाही पाहिजे. तीन तर डायरेक्ट फिक्स आणि डायरेक्ट जायचा म्हणजे जायचा.
ए
ए मोबाईलचा प्रॉब्लेम, मोबाईलचा काय
मी तर बारा वाजता निघणार आहे बाबा.
मी पण निघणार आहो.
बारा वाजता नाही, अकरा वाजता सगळ्यांनी रेडी व्हा.
बारा नाही ए बाराचा टाइम नको दे तू, एक वाजवतील भाई.
नाही, बा- अकरा वाजता सगळ्यांनी, बारा वाजता इथे निघायचे सकाळचे.
बाराला इथले निघायचं काय पण झाला तरी. मित्रांनो, तुम्हाला नक्कीच ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. त्या झाला असेल तर सबस्क्राईब पण करा. पण.